नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण वित्त विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर, संपूर्ण अपडेट काय आहे ते सर्वच आपण जाणून घेऊयात. प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत जून दोन हजार चोवीसच्या अधिवेशनात अतिरिक्त अर्थसंकल्पीय प्रकाशने विधानमंडळ सदस्य व इतरांना वाटप करण्यासाठी बॅग्स खरेदी करणे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जून दोन हजार चोवीसच्या अधिवेशनात जे काही अतिरिक्त अर्थसंकल्पीय प्रकाशने विधानमंडळ सदस्य व इतरांना वाटप करण्यासाठीचे जे काही बॅग्स आहेत त्या खरेदी करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय, म्हणजेच प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा जो काही जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक अर्थ तीन असा हा शासन निर्णय क्रमांक आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस म्हणजेच की आत्ताचा आलेला शासन निर्णय आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम मित्रांनो, आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना: सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करतेवेळी प्रचलित प्रथेप्रमाणे अर्थसंकल्पीय प्रकाशने वितरणाकरिता लहान बॅग खरेदी करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की लहान बॅग्स ही खरेदी करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, नेमकी शासन निर्णय काय दिला आहे, नेमकी प्रत्येक बॅगसाठी किती रक्कम ही किंवा किती पैसे मिळणार आहेत तेही सर्व आपण जाणून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. सन दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करतेवेळी विधानमंडळ सदस्य व इतरांना अर्थसंकल्पीय प्रकाशने पेनड्राईव्हमधून बॅगसह वाटप करण्यासाठी आठशे ब्याऐंशी लहान आठशे ब्याऐंशी लहान बॅग निविदा प्रक्रियेद्वारे खरेदी करण्यासाठी अंदाजे रुपये चोवीस लाख एक्क्याण्णव हजार सहाशे पन्नास व विधिमंडळात माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांचे अर्थसंकल्पीय भाषण सादर करण्यासाठी दोन लहान लेझर बॅग दरपत्रकाद्वारे खरेदी करण्यासाठी अंदाजे रुपये बारा हजार एकशे चोपन्न अशा एकूण अंदाजित रुपये पंचवीस लाख तीन हजार आठशे चार रुपये फक्त इतक्या खर्चास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ही जी काही रक्कम आहे ती अंदाजित रक्कम आहे आणि ती जी काही एकूण रक्कम जी काही होणार आहे त्या दोन बॅग्स आणि द आठशे ब्याऐंशी म्हणजे की एकूण चौऱ्याऐंशी बॅगसाठी जी काही एकूण रक्कम होणार आहे ती म्हणजे की पंचवीस लाख तीन हजार आठशे चार रुपये फक्त इतकी रक्कम ही होणार आहे आणि या खर्चासाठी मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात समोर. सदर खरेदी ही संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक एक बारा दोन हजार सोळाच्या शासन निर्णयासोबतच्या शासकीय विभागांनी करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठी कार्यपद्धतीच्या सुधारित नियमपुस्तिकेतील प्रचलित तरतुदीस अनुसरून आणि अनुषंगिक शासन निर्णयातील तरतुदीनुसार संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये गठीत केलेल्या मंत्रालयीन प्रशासकीय विभाग खुद खरेदी समिती मार्फत करण्यात येईल. यावर होणारा खर्च हा सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षातील मागणी क्रमांक जी चार प्रमुख लेखा शीर्ष वीस बावन्न सचिवालयीन सर्वसाधारण सेवा शून्य नऊ शून्य सचिवालय शून्य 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 एक वित्त विभाग दोन शून्य पाच दोन शून्य दोन तीन दोन तेरा कार्यालयीन खर्च या लेखा शीर्षकाखाली उपलब्ध असलेल्या मंजूर तरतुदीमधून भागविण्यात यावा. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक व्ही अ प्र दोन हजार तेरा ऑब्लिक प्रत क्रमांक तीस ऑब्लिक दोन हजार तेरा ऑब्लिक विनियम भाग दोन दिनांक सतरा चार दोन हजार पंधराच्या वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमधील भाग पहिला उपविभाग चार अनुक्रमांक आठमध्ये नमूद करण्यात आलेल्या अटीस अधीन राहून तसेच प्रशासकीय विभागास प्रदान करण्यात आलेल्या अधिकारास अनुसरून हा शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की दोन शून्य दोन चार शून्य पाच दोन चार एक पाच पाच सहा सात चार आठ आठ पाच शून्य पाच असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डायरेक्टली हा डाउनलोड करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा जी आर शासन निर्णय हा डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.